नमस्कार मित्रांनो, Royal Army Boy आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत नवीन महत्त्वाच्या मित्रांनो अपडेट प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये ड्रायव्हिंगसाठी ज्या उमेदवारांना इच्छुक आहे त्या उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात आलेले आहे. तर कोणत्या उमेदवारांना ड्रायव्हिंग येते व लायसन्स आहे, तर कोणत्या उमेदवारांना अर्ज करायचा आहे व सत्र क्रमांक पासष्टमधील नवीन महिला व पुरुष उमेदवारांना जॉईनिंगसाठी एस एम एस आलेला आहे, त्यांनी कधी, कुठे आणि कसे जायचे आहे त्याबद्दलसुद्धा पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि मित्रांनो, मुंबई पुणे एक्सप्रेसवेसाठी बदलीसाठी कोणते उमेदवार पात्र आहेत व कोणत्या उमेदवारांनी अर्ज करायचा आहे त्याबद्दलसुद्धा पुरेपूर माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, आधी आपण हा कार्यालयीन आदेशाबद्दल पुरेपूर माहिती बघूयात. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाअंतर्गत विविध आस्थापनेवरील कार्यरत सुरक्षाकर्मी यांना विनंती अर्जानुसार व सेवाज्येष्ठतेनुसार जिल्हा बदली देण्यात येते. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत M S R D C Mumbai Pune expressway या आस्थापनेवर एस जी सुरक्षाकर्मी रिक्त जागी पुरवायचे प्रस्तावित आहे. तरी जे सुरक्षाकर्मी मुंबई पुणे एक्सप्रेसवे या आस्थापनेवर विनंती बदलीस जाण्यास इच्छुक आहेत अशा सर्व सुरक्षाकर्मींनी आपले लेखी अर्ज आस्थापना प्रभारी अधिकारी यांच्या शिरनाम्याशी खाली नमूद गुगल लिंकवर सादर करायचे आहेत. तर बघा मित्रांनो, जे उमेदवार मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर बदली करण्यास इच्छुक आहेत त्यांनी मित्रांनो दिनांक अठरा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत गुगल लिंकवर ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो अर्ज हा तुमचा करायचा आहे. त्यामध्ये लिंकवर सादर करायचा आहे व त्यामध्ये कोणत्याही माध्यमाद्वारे सादर केलेले अर्ज ग्राह्य धरण्यात येणार नाही. त्यामुळे आपल्या खाली दिलेल्या गुगल लिंकवर ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर बघा मित्रांनो, नवीन जॉईनिंगचे अपडेट तुम्ही बघू शकता. बॅच क्रमांक पासष्टच्या मेल उमेदवारांना अनुक्रमांक चारशे एक ते सहाशे वरील सुरक्षाकर्मींनी नेमणूक स्वीकारण्याकरिता पत्ता पोलीस मुख्यालय चार गणवेश हॉल मरोळ अंधेरी पूर्व येथे दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता पूर्व गणवेशात सोबत आपले चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा अर्जाची पोच पावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो, दोन फोटो, बँक पासबुक, इतर कागदपत्रे तीन प्रती सोबत घेऊन यावे. कार्यवाही पूर्ण होताच नेमणूक दिलेल्या ठिकाणी हजर राहणे आवश्यक आहे. तर बघा मित्रांनो, हे सर्व डॉक्युमेंटचे तुम्हाला तीन प्रती झेरॉक्ससह सोबत घेऊन जायचे आहे. दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला दहा वाजेला मित्रांनो इथे हजर राहायचे आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला नेमणूक ज्या ठिकाणी दिली जाईल त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहायचे आहे व तुम्ही हजर राहिला नाही तर तुम्हाला नोकरीची गरज नाही असे ग्राह्य धरून तुम्हाला मरासुमच्या प्रत्यक्षाधीन यादीतून कायमस्वरूपी काढण्यात येईल. व समोर तुम्ही बघू शकता, बॅच क्रमांक पासष्टच्या ज्या महिला उमेदवार आहेत त्यांना अनुक्रमांक एक ते एकशे पन्नासच्या सुरक्षाकर्मी यांनी मुंबई विभागात कर्तव्य करण्यास इच्छुक असल्यास नोंदणी प्रक्रियेकरिता दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय चार गणेश हॉल मरोळ अंधेरी पूर्व येथे सकाळी दहा वाजता हजर राहण्यास सांगण्यात आलेले आहे. व सोबत चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र किंवा चारित्र्य पडताळणी अर्जाची पोचपावती, पॅन कार्ड, आधार कार्ड, एक फॅमिली फोटो व दोन तुमचे स्वतःचे फोटो, पासपोर्ट फोटो व बँक पासबुक, इतर कागदपत्रे तुम्हाला तीन प्रतीसह सोबत घेऊन जायचे आहे. तर बघा मित्रांनो, कार्यालयीन कार्यवाही पूर्ण होताच या महिला उमेदवारांना सुद्धा टप्प्याटप्प्याने नेमणूक ही देण्यात येणार आहे. व समोर बघू शकता,
ज्या सुरक्षा रक्षकाकडे चारचाकी वाहन चालवण्याचे लायसन्स व ज्या सुरक्षा रक्षकाला मुंबई शहराच्या रस्त्यांची माहिती आहे अशा सुरक्षा रक्षकांसाठी ही आनंदाची बातमी मित्रांनो आहे. कारण की चारचाकी वाहन चालवण्याचे मित्रांनो इथे त्यांना प्राधान्य दिले जाणार आहे. अशा प्रकारे हा मॅसेज आपल्या एम एस एफच्या प्रत्येक ग्रुपवर मित्रांनो येत आहे. तर तुम्ही बघू शकता, आस्थापनेवरील सर्व आस्थापना प्रभारी अधिकारी यांना कळवण्यात येते की आपल्या आस्थापनेवरील फक्त मुख्य सुरक्षा रक्षक व सुरक्षा रक्षक पदावरील सुरक्षाकर्मींना मुंबई शहरात चार चाकी वाहन चालवण्याचे अनुभव असलेले व मुंबईतील रस्त्यांची माहिती असणारे जवानांनी आपले लायसन्स व लेखी अर्ज घेऊन वाहन चालक पदासाठी सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपर्यंत मरासुम मुंबई कार्यालयात जमा करण्यात यावे. तर बघा, इथे ही अत्यंत महत्त्वाची माहिती मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघत आहोत. तर वाहन चालवण्यासाठी जे उमेदवार इच्छुक आहे त्यांना मित्रांनो इथे बोलवण्यात आलेले आहे व ज्यांना वाहन चालवण्याचा अनुभव आहे आणि त्यांच्यापाशी लायसन आहे व मुंबई शहरातील रस्त्यांची माहिती आहे त्या उमेदवारांनी नक्की मित्रांनो इथे अर्ज करायचा आहे. तर बघा मित्रांनो, एम एस एफबद्दल कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आपल्या या रॉयल आर्मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक.